नमस्कार, अभिलाषाच किचनमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. तर आहे ना, आधीच्या काळी म्हणजेच माझ्या लहानपणी ना शाळेच्या बाहेर दुकानांमध्ये हा मिळणारा खाऊ म्हणजे पौष्टिक असा चुरमुऱ्यांचा लाडू. कोणत्याही चॉकलेट पेस्ट्रीला मागे टाकेल इतका चविष्ट असा हा लाडू मी आज करणार आहे. तर मी आज आहे ना शाळेबाहेर काय खाऊ मिळायचा याची आठवण आज मी माझ्या मुलांना करून दिली. त्यांनाही हा मुरमुऱ्याचा लाडू खूप आवडला. तुम्ही पण एकदा ही नक्की रेसिपी ट्राय करा. तर चला आपण लाडू बनवायला सुरुवात करूयात. तर इथे मी 200 ग्रॅम मुरमुरे घेतलेले आहेत. तर हे मुरमुरे वातावरणामुळे काय होतात की थोडेसे नरम होऊ शकतात. तर मी इथे ना हे मुरमुरे हलकेसे गरम करणार आहेत, खूप गरम नाही करायचे आहे. तर साधारण 3-4 मिनिट लागतात आपल्याला हे मुरमुरे गरम व्हायला. जर हे मुरमुरे तुम्ही आत्ताच बाजारातून आणले असेल आणि एकदम फ्रेश असतील, पॅकेट नुकतंच फोडलेले असेल ना, तर अजिबात मुरमुरे गरम करण्याची गरज नाही आहे. पण हे माझ्याकडे ना बरेच दिवस झालं डब्यामध्ये होते म्हणून मी गरम केलेले आहेत. तर हे मुरमुरे आता आपण आहे ना परातीमध्ये काढून घेऊयात आणि थोडेसे नॉर्मल झाले की मग ते कुरकुरीत झालेले समजतात. तर पहा, छान असे आपले इथे मुरमुरे कुरकुरीत झालेले आहेत. आता आपण लाडूसाठी लागणारा पाक बनवून घेऊया. 200 ग्रॅम मुरमुऱ्यांसाठी ना इथे मी 150 ग्रॅम गूळ घेतलेला आहे आणि पाववाटी पाण्यामध्ये तो आपल्याला वितळवून घ्यायचा आहे, त्यामुळे पाक करण्यासाठी सोपे जाते. तर इथं मी आहे ना सेंद्रिय गूळ वापरलेला आहे, त्यामुळे काय होतं लाडूला आहे ना छान असा कलर येतो डार्क. आता पाक होत आला की त्यामध्ये आपल्याला 2 चमचे तूप घालायचं आहे. तूप घातल्याने काय होतं की लाडूला ना एक प्रकारची चकाकी येते. तर इथे आपला पाक तयार झालेला आहे. तर आता हा पाक तयार कसा झाला हे कसं ओळखायचं, तर एका वाटीमध्ये ना पाकाचे 2 ते 3 थेंब घालायचे आणि त्या पाकाची अशी गोळी तयार झाली की समजायचं आपला पाक एकदम परफेक्ट तयार झालेला आहे. तर आता आपण ह्यामध्ये मुरमुरे घालून घेऊया. मुरमुरे आणि पाक व्यवस्थित मिक्स होईल अशा पद्धतीने आपल्याला सर्व मिश्रण एकजीव करून घ्यायचे आहे. तर काय होतं, पाकामध्ये ना मुरमुरे मिक्स करण्यासाठी ना थोडेसे हार्ड जातात. तर आता आपण कढई खाली घेऊया, म्हणजे आपल्याला ना व्यवस्थित सगळं मिक्स करता येईल.
तर इथे आपले ना लाडूसाठीचे मिश्रण तयार झालेले आहे. तर इथे तुम्ही वेलची पूडसुद्धा घालू शकता, मी नाही घातलेली. तर आता हे मिश्रण गरम असतानाच आपल्याला आहे ना हे लाडू बांधून घ्यायचे आहेत. थंड झाले तर हे लाडू आहे ना आपल्याला बांधता येत नाहीत, त्यामुळे गरम असतानाच आपल्याला सर्व लाडू बांधून घ्यायचे आहेत. जर लाडू बांधताना असं वाटलं की हे थंड होत चाललं आहे तर गॅसवर आहे ना एकदम लो फ्लेमवर आपल्याला आहे ना कढई ठेवून हे लाडू पटपट बांधून घ्यायचे आहेत. तर पहा इथं माझे 200 ग्रॅम मुरमुऱ्यांचे लाडू अगदी 7 ते 8 मिनिटात तयार झालेले आहेत. अगदी साधी सोपी झटपट तयार होणारी रेसिपी आहे, ते पण 2 साहित्यामध्ये आपले इथे हे पौष्टिक असे मुरमुऱ्याचे लाडू तयार होतात. तर फक्त 30 रुपयामध्ये एवढे सारे आपले मुरमुऱ्याचे लाडू तयार झालेले आहेत. तर अशा साध्या सोप्या झटपट होणाऱ्या रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. तोपर्यंत बाय बाय.